आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. करजगी येथे घडलेल्या निंदनीय कृत्याचा निषेध करण्यासाठी उद्या जत बंद ठेवून निषेध नोंदवण्यासाठी विविध संघटना व घटक पक्षांनी निषेध मोर्चात सहभागी होण्यासाठी दुपारी दोन वाजता शाही मशीद थोरली वेस जत येथून मोर्चाद्वारे प्रांताधिकारी कार्यालयापर्यंत जाऊन नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी निवेदन देण्यात येणार असून बंदमध्ये जास्तीत जास्त संघटना व घटक पक्षांनी सहभागी होण्याचे आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी, जागर फाउंडेशनचे संस्थापक परशुराम भैया मोरे, सलीमभाई गवंडी, माजी नगरसेवक टिमू एडके आदींनी केला आहे.
मी संतोष मोठे, परसू मोरे, टिमू एडके यांनी करीत आहोत. उद्या दोन वाजता शाही मस्जिद समोरून मुस्लिम समाज व इतर सर्व सामाजिक संघटना व सर्व समाज बांधव यांचा एक प्रांताधिकारी यांच्या कार्यालयासमोर एक मोठा मोर्चा निघणार आहे. त्या मोर्चामध्ये सर्व बांधव उपस्थित व्हावे अशी तालुक्यातील शहरातील सर्व बांधव व सर्व संघटना उपस्थित व्हावे अशी मी सर्व बांधवांना विनंती करतो, आवाहन करतो. तुम्ही बोला. नाही, तुम्ही बोलून
आज करजगी येथे चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला. त्या अत्याचारात आम्ही सर्व संघटना सर्व त्या अत्याचाराचा निषेध करतो आणि उद्या जत शहरातून जी रॅली निघणार आहे, जत शहर बंद व प्रांत अधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी की ही केस फास्ट ट्रॅकमध्ये चालून आरोपीला लवकरात लवकर फाशी शिक्षा व्हावी किंवा जी परवा मुंबईला जी घटना झाली तीन काउंटरची, तर तशी तीन काउंटरची घटना घडावी, त्यामुळं तालुक्याच्या सगळ्या गोष्टीला न्याय मिळेल आणि कोणताही जातीवाद न सर्व मानव धर्म म्हणून इथून पुढं आपल्या सर्व मुलींसाठी म्हणून सर्व संघटना, सर्व समाज लोकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन तेवढं जतमध्ये हे रॅलीला सर्व सहभागी होणार आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन या आप ह्या हक बंदच्या हक्कासाठी सगळ्यांनी एकत्र यावं ही सगळ्यांना विनंती. आणि आपल्याच घरची मुलगी आहे ती ही समजून सगळ्यांनी येऊन सगळ्यांनी सहकार्य करून त्या आरोपीला लवकरात लवकर फाशी शिक्षा व्हावी.
जत तालुक्यातील करजगी या गावातील जे एक महिले एक चार वर्षाच्या मुलीवरती जो अत्याचार झालेला आहे, तर त्या निषेधार्थ उद्या जत शहरात जो बंद पुकारणार आहे तो बंद आम्ही जत शहरातील सर्व नागरिक व तालुक्यातील सगना सर्व नागरिक यांच्या वतीनं बंद पुकारणार आहे. तरी ह्या बंदसाठी या आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी ह्यासाठी आपण सगळ्या समाजातील स्तरातील सगळ्या लोकांनी या बंदसाठी व या निषेधासाठी उद्याच्याला यावं असं मी आवाहन तुम्हा सर्व नागरिकांना करीत आहे.
बोला बोला परसू बोलो.
करजगी येथे चार वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार झाला त्याच्या निदर्श निषेधार्थ उद्या जत येथे शाही मस्जिद येथे दुपारी दोन वाजता मोर्चा सुरू होणार आहे. जत शहर बंद हे सर्व पक्षीय सर्व संघटना एकत्रित येऊन उद्या जत बंद करणार आहेत, तरी सर्वांनी या जत बंदसाठी उपस्थित राहावे.
एक मिनिट, मकसूद क्या दिए?
जत शहर मुस्लिम समाजातर्फे बंदचं आवाहन केलेलं आहे आणि तरी सर्व बांधव, सर्व पक्षीय, सर्व संघटनांनी येऊन आम्हाला पाठिंबा द्यावा ही आम्हाला जत शहर मुस्लिम समाजाचे अध्यक्ष आणि आपण मी आवाहन करतो. आणि उद्या दुपारी दोन वाजता शाही मस्जिद सर्व बांधव जमा होतील. दोन नंतर मोर्चा निघेल. मोर्चा निघून प्रांत प्रांत कार्यालयासमोर निवेदन देण्यात येईल. तरी सर्व बांधवांनी त्या मोर्चात सामील व्हावे ही समाजातर्फे नम्र विनंती.
हो विक्रम.
बघा, जत तालुक्यामध्ये करजगी नावाचं जे गाव आहे, या गावामध्ये अत्यंत दुर्दैवी आणि माणुसकीला काळिंबा फासणारी घटना आज सकाळी घडलेली आहे. चार वर्षाची लहान मुलगी आहे आणि तिच्यावरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. अ, पोलीस प्रशासनाने खूप सतर्कपणे जेव्हा गावातून मिसिंग झाले म्हणून पोलिसांना फोन गेला तेव्हा त्यांची एक टीम गावामध्ये तात्काळ आली आणि त्यांनी जवळपास पंधरा वीस मिनिटाच्या आतमध्येच अ, ह्या सगळ्या अ, घटनेचा उलगडा केलेला आहे. तर आता मिरज सिव्हिल येथे पी एमसाठी बाळाला आणलेला आहे. अ, पोलीस प्रशासन, अ, वैद्यकीय सर्व अधिकारी आणि व्हिडिओची टीम ही कॅमेरा इथे पी एम होतोय. तर माननीय आमदार रणजित साहेब सर्व विनंती आपल्या सर्वांना हीच आहे की पोलीस प्रशासन अत्यंत काळजीपूर्वक या घटनेचा तपास करतील. अ, ज्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे अ, त्यालाही पोलीस बोलतं करतील आणि त्याच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून अ, पोलीस प्रशासन असेल, वैद्यकीय अ, विभाग असेल, हा व्यवस्थितपणे कारवाई करेल. लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला हे सगळं जबाबदारी आणतो. हा निषेधार्ह घटना आहे. ह्या समाजाच्या घरातील त्या बाळावरती आता अत्याचार ही घटनाच निषेधार्ह आहे. त्यामुळे जतमध्ये सर्व अ, अ, लोकांच्या वतीनं उद्या दुपारनंतर दोन वाजल्यानंतर बंदचं आवाहन केलेलं आहे.
दोन नंतर मूक मोर्चा.
सकाळपासून बंद आहे. हा, सकाळपासून उद्या शुक्रवार सकाळपासून जत बंद आहे आणि दुपारी दोन नंतर निषेध मोर्चाचं आयोजन जतमध्ये केलेलं आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.